आजूबाजूच्या नागरिकांच्या प्राप्त होत्या तसेच जो धार्मिक स्थळ म्हणजे अनधिकृत धार्मिक स्थळ निष्कासित करण्याबाबतचा जो शासन निर्णय आहे दोन हजार अकराचा आणि दोन चा त्यामध्ये अशा धार्मिक स्थळ निष्कासित करण्याची कारवाई नमूद करण्यात आलेली आहे त्या शासन निर्णयानुसार तसेच जे वेळोवेळी प्राप्त झालेले कोर्टाचे निर्णय हायकोर्टाचा जो अद्यावत एक निर्णय प्राप्त झालेला आहे त्याच्यामध्ये नमूद केल्यानुसार सगळ्यामुळे महानगरपालिकेने विहित पद्धतीने नियमानुसार त्यावर कारवाई केलेली आहे धन्यवाद